कल्याण पूर्वेतील डो वार्ड विभागात अनेक डीपी रस्ते युटिलिटी अभावी बनत असून पोहोच रस्ते अपुऱ्या अवस्थेत आहेत, तर गरजेचे अंतर्गत रस्ते अतिक्रमण होऊन नागरिकांची बोंबाबोंब आहे. या सर्व रस्ते विषयांवर कल्याण पूर्वेचे आमदार सुलभा गायकवाड, शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख प्रशांत काळे, माजी नगरसेवक मनोज राय, नवीन गवळी, अभिमन्यू गायकवाड, प्रमोद पिंगळे, नगरसेविका माधुरी काळे, राजवंती मडवी, भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी आदींनी एकत्र येऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिका शहर अभियंता परदेशी यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी कल्याण पूर्वेतील डीपी रोडसाठी लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांमध्ये खडाजंगी झाल्याचे पाहायला मिळाले. कल्याण पूर्वेच्या खुटलेल्या विकासाबाबत पालिका अधिकाऱ्यांवर कल्याण पूर्व आमदार सुलभा गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली. संबंधित प्रस्तावित रोड तात्काळ होण्याचे निर्देश महापालिका शहर अभियंता यांना दिले. माधुरी प्रशांत काळे यांच्या प्रभागातून जाणारा हा रस्ता उत्तम दर्जाचा व्हावा यासाठी शासनाकडून या कामासाठी मोठा निधी उपलब्ध होत असल्याचे शिवसेना विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यांनी यावेळी सांगितले. होणारे रस्ते हे अपुऱ्या नागरी सुविधांचे आहेत. त्यापुढे त्यामध्ये पुढे हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झाल्यानंतर पुन्हा त्यांना खोदण्याची वेळ येऊ नये यासाठी नगरसेवक मनोज राय यांची यांनी विषय मांडला.
अहो, डीपी रोड पण कळलं पाहिजे ना मॅडम, ते इंजिनियर आहे हो, बिगारी नाही मॅडम. मॅडम, ते इंजिनियर.
पैसे बनाने उनको ही पूछो.
असं सांगताय.
पाण्याची पाईप
काहीच प्लॅनिंग नाही कधी
रस्ता झाल्यावर
हे आता काढून घ्या. इथून पुढे ना,
कळलं तर पाहिजे.
इथून पुढे
तुम्हाला माहित आहे ना काय करायचं ते करून द्यायचं ना, म्हणजे कोणाला बोलायला तुम्ही हे करू नका ना.
नाही, उलट उत्तर देत बसले.
ते हे केले ना तुम्ही, डांबर करा आणि ज्यावेळी एम एम आर कोटी रुपये केले त्यात.
वापरता येतील, डांबर तरी खोदून वाया जाईल. हा आपण फ्लेक्झिबल म्हणूनच फिट करूया.
मग कॉन्क्रीट आहे ना
फक्त आम्हाला करायचं नाही.
बा, मी किती वेळी सांगितलं ना.
आपण हा रस्ता टीपीला पाठवून देऊ, एन्फोर्समेंट वाल्यांना काढायला सांगू.
पै
आपण सध्या.
हा, ते तर ते तर करून द्या ना.
हा रोड जसं जाईल ना तसं ते अंडरग्राऊंड ड्रेनेज.
समाधानी जेव्हा हा रस्ता पूर्ण होईल तेव्हा होईल. सम्राट अशोक ते अ, शंभर फुटी रोडला यो जाणारा मधला रस्ता आहे. हा जर झाला तर खूप सोयीचं होईल, कारण जी चक्की नाक्यावर जी ट्रॉफिक होते ती होणार नाही, कारण मो इकडनं उल्हासनगरवरून जी येणारी पब्लिक ह्या रस्त्याने अ, वळण करेल. तर हा रस्ता झाला तर खूपच सोयीचं होईल.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने कल्याण शहरामध्ये, कल्याण पूर्वेमध्ये अनेक विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आज आज डी वॉर्डमध्ये माननीय महापालिकेच्या सिटी इंजिनियर आलेल्या होत्या. त्यावेळी कल्याणपूर्वे सर्व लोकप्रतिनिधींनी आमदार माननीय सुलभावहिनी गायकवाड यांच्या उपस्थित कल्याणपूर्वेच्या सर्व डीपी रोडच्या संदर्भात बैठक पार पडली आणि त्यानिमित्ताने रस्त्यांची पाहणी केली. त्यामध्ये पुन्हा लिंक रोड सम्राट शाळा ते शंभर फूट रोडला जाणारा रस्ता हा अत्यंत शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता आहे. स्टेशनवरून येणारा डॉमिनेशन, पब्लिक डॉमिनेशन आहे, ते शंभर फूटला जाणारा, कारण शंभर फूट रस्त्याच्या पुढे नवीन कल्याण सिटी डेव्हलप होते की ज्यामध्ये अडतीस हेक्टर जागा ही रिझर्वेशन आहे आणि ती सगळी रिझर्वेशन या रस्त्यावरती आहे. ही रिझर्वेशन ज्यावेळी होतील किंवा तिथं वेगळे वेगळे प्रकल्प उभे आहेत, जसं क्रीडा संकुल आहे, हॉस्पिटल आहे, शैक्षणिक संकुल आहे, त्यावेळी ह्या रस्त्याचा शहरातल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावरती वापर होईल. त्या दृष्टीने हा रस्ता अत्यंत दर्जेदार झाला पाहिजे. आता सध्या त्या रस्त्याचं पंचवीस लाख रुपयात काम चालू आहे. खरं तर त्या रस्त्यासाठी एकोणतीस कोटी रुपये एम एम आर डीने प्रस्तावित केलेले आहेत आणि ते प्रोसेसमध्ये आहेत. मात्र आता जो रस्ता होतोय तो रस्ता डीपी रोडच्या नॉर्म्सप्रमाणे व्हायला हवा असा आमचा आग्रह होता. त्याप्रमाणे आम्ही महापालिकेचे आयुक्त, एम एम आर डीचे सर्व पदाधिकारी, माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि सिटी इंजिनियर मॅडम यांना अशी लक्षात आणून दिलं, तर त्यांनी आज येऊन व्हिजिट केलेले आहे आणि त्याबाबत त्यांनी योग्य ती कारवाई प्रस्तावित केलेली आहे.
अ, पुन्हा लिंक रोड ते शंभर फुटी जोड अ, शंभर फुटी रस्त्याला जोडणारा एक रस्ता आहे डीपी रोड अठरा मीटरचा. आज त्यांनी दाखवला आहे तो रस्ता. तिथे मूलभूतमधून एक पंचवीस लाखाचं काम मंजूर झालं होतं, ते काम चालू होतं, म्हणून प्रशांत काळे साहेबांनी नाराजी व्यक्त केली, कारण त्याच्यासाठी एकोणतीस कोटीचा प्रस्ताव मंत्रालयात मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. तो प्रस्ताव जसा मंजुरीस अ, म्हणजे मंजूर होऊन आला तर आम्ही लगेच या रस्त्याचं काम चालू करू. सध्या ते काम कॉन्क्रिटिंग न करता पेवर ब्लॉकमधून करून घेण्याच्या सूचना दिल्या देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे ते फ्लेक्झिबल पेमेंट म्हणून ट्रीट होईल. आणि इथे जे एन्क्रोचमेंट आहेत, हा डीपी रस्ता क्लिअर करण्यासाठी, त्या क्लिअर करण्यासाठी पण मी आत्ताच कार्यकारी अभियंत्यांना सूचना दिल्या आहेत की टीपीला आणि डीएमसी एन्क्रोचमेंटला प्रस्ताव पाठवावं, लवकरात लवकर प्रयत्न करून हा रस्ता क्लिअर करून घेण्यात येईल. पण त्या पद्धतीने प्लॅनिंग करतो आहे की युटिलिटीसाठी आपण पन्नास मीटर शंभर मीटरला डग ठेवतोय किंवा लॉन्जिट्युडिनली पण फ्लेक्झिबल पेमेंट ठेवतोय, जेणेकरून कॉन्क्रीट रस्ता तोडण्यात येऊ नये.